हाय फ्रेंड, मी दोन चार दिवस झाले माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ बनवली नाही आहे. पण मी म्हटलं तर आज काहीतरी सांगावा. माझ्या कमेंट्समध्ये दोन तीन मॅसेज होते, मी त्यांना उत्तर दिले, पण म्हटलं चला फेस टू फेस त्यांना व्हिडिओ काहीतरी बनवून दिल्या, म्हणजे व्हिडिओ बनवून तर त्या व्यक्तींना खरंच त्या गोष्टीची चिंता करून बसलेले आहेत कोणीतरी. पुष्कळ लोक असा विचार येत अस आहे की Tait मध्ये जे मी काही प्रश्न सॉल्व केलेले आहे ते सगळेच कोणते कोणते wrong झालेले आहेत. मला जे हातचे प्रश्न होते ते माझ्या हातातून निघालेले आहेत. तर असा असे पुष्कळ लोकांचे कमेंट्स आहेत. पुष्कळ लोक विचार करतात की माझा कसा होणार आहे, एक्झाम कशी होईल, जेव्हा माझा रिझल्ट कसा होईल, असं सगळे जो सगळ्या व्यक्तींना असा खंत बसलेला आहे. पण बघा, त्या गोष्टीचा विचार करत बसायचा नाही आहे, आपल्याला पॉझिटिव्ह विचार कर करायचा आहे. कारण की आपण पॉझिटिव्ह विचार करत राहू तर खरंच त्यामधून हंड्रेडमधून पन्नास पर्सेंटेज आपले खरंच पॉझिटिव्ह थिंकिंग खरंच राईट्स असतात. म्हणून असं आपले विचार करायचे आहे. मी जे काही प्रश्न सॉल्व केले ते सगळंच व्यवस्थित आहे, कोणत्याच प्रकारची चूक झालेली नाही. आणि असे आपण विचार करत राहून तर कसं आहे, आपली व्यवस्थित तब्येत व्यवस्थित राहते आणि आपण दुसऱ्या एक्झामसाठी आपण तयारी करत आहोत त्या गोष्टीसाठी मी फोकस होत राहते. तर आपल्याला कोणत्याही गोष्टीच्या निगेटिव्ह विचार करत राहायचं नाही आहे, पॉ पॉझिटिव्ह विचार करतच म्हणजे राहून आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता मग दोन चार दिवस तब्येत म्हणजे व्यवस्थित नसल्यामुळे मी दोन तीन दिवस अभ्यास केला नाही, पण मला त्या गोष्टीचा खंत वाटला. कारण की कसं असते, अभ्यासमध्ये जर आपण गॅप पडली तर आपल्याला अभ्यासमध्ये मन लागत नाही. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू अभ्यास करणे गरजेचे आहे. आता एक दिवस ठीक आहे, एक दोन दिवस ठीक आहे गॅप पडली, पण तिसऱ्या दिवशी तरी आपल्याला अभ्यासाला बसायला पाहिजे. अशा अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि कोणीतरी मला कमेंट्स केलेला आहे, मला कोणाला उद्देशून बोलायचं नाही आहे, का मी शो करते बा, व्हिडिओ बनवताना शो करते. बघा मी का करते हे मला माहीत आहे. तुम्ही आपल्या तुम्ही आपल्या जीवनामध्ये का करता, तुम्ही तुम्ही लोकांपर्यंत दाखवा. लोकं काही करत असताना त्यांना असा त्या गोष्टीला तुम्ही काही विरोध नको करा. पुष्कळ लोकं बघा विरोध करताना पुष्कळ लोकं करतात, पण मग त्या गोष्टीचा विचार नाही आहे. जर आपण त्या गोष्टीचा विचार करून तर समोर काही बनणार नाही. आता बघा, कोणी जीवनामध्ये काही ना काही बनायची कोशिश करतात, काही ना काही करायची कोशिश करतात, पण त्या व्यक्तींना मागे ओढण्यासाठी पुष्कळ लोकं असतात, पण समोरच्या आपण काहीतरी विचार करत कराय म्हणजे आपण काहीतरी विचार केलेला आहे, त्या गोष्टी समोर काही करायचे विचार केलेला आहे, त्यापर्यंत आपल्याला पोहोचण्याकरिता पुष्कळ लोक आपल्याला काही ना काही काही ना काही बोलणार आहे, काही ना काही आबडधोबड काहीतरी ते काही ना काही तोंडातून काही ना निघणार आहे. त्या गोष्टीला आपण विचार करून समोर काही जाऊ शकणार नाही. म्हणून समोर आपल्याला जे काही टार्गेट केला आहे, टार्गेट आपण जो काही विचार केला आहे समोर काहीतरी बनायचा काहीतरी, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि नाहीच मिळाला नंतरची नंतर बघू, पण आपल्याला प्रयत्न सोडायचा नाही आहे. निकाल बघा, निकाल जूनच्या शेवटीला लागू शकते असं काहीतरी पुष्कळ म्हणजे ऐकली आहे मी, पण कन्फर्म नाही, जेव्हा लागणार तेव्हा. आणि नाही जर आपला नाही बी होणार चान्स किंवा नाही होईल तर टेन्शन घेऊन चालायचं नाही, आपल्याला समोरच्या एक्झामसाठी प्रयत्न करायचा आहे. आज इतकंच. मला एकच सांगू इच्छितो की प्रयत्न करत राहायचा आहे आपल्याला आणि स्वतःची व्हॅल्यू वाढवायची आहे. लोकं आपल्याला किती काय म्हणतील त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. जर आपण स्वतःकडे स्वतःच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, स्वतःचे का दुसऱ्याचे कामाचे आहे ते आपल्याला काही नाही ओबडधोबड म्हणायचं आहे. तर आपल्याला स्वतःची व्हॅल्यू वाढवायची आहे, तर आपल्या स्वतःमध्ये चेंजेसपणा करायचे आहे, आपल्याला स्वतःच्या राहणीमानमध्ये चेंजेसपणा करायचे आहे. आणि जे आपले परिवार आहे, परिवारासाठी आपण इतके सारे इतके काही करत असतो, त्या व्यक्तींसाठी आपली जिम्मेदारी आहे ते तर आपल्याला करायचंच आहे. त्यांच्या कामाचे आहे काही ना काही बोलण्याचा, कोणत्या गोष्टी करायचा, पण असा एकच उद्देश आहे, स्वतःची व्हॅल्यू वाढवायची आहे आपल्याला. स्वतःची व्हॅल्यू कसे वाढवायची आहे? अभ्यास थ्रूद्वारे स्वतःच्या स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. आता माझी कधी कधी तब्येत व्यवस्थित नाही राहत, आता पोरांकडे लक्ष, फॅमिलीकडे लक्ष, पुष्कळ गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर त्या गोष्टीमधून आपल्याला स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आपल्या असंच फालतूच्या राहायचं नाही आहे, व्यवस्थित राहायचं आहे. जर आपण स्वतः व्यवस्थित राहू तर आपल्या स्वतःची व्हॅल्यू वाढणार आहे. लोकं बघा, एक गोष्ट विचार केला आहे का, जर कोणी व्यक्ती दुसऱ्याच्या घरी काम करते, त्या व्यक्ती जर ते जर स्वतः तिकडून जर पैसा आणत असेल तर त्या व्यक्ती त्या पैशाची किंमत राहते. आणि आपण घर घरी किती राबतो राबतो म्हणजे असं नाही का खूपच मेहनत करतो असं नाही, तरी आपल्या परीनं आपण तरी घरी घरची कामं करतो. तर त्याकरिता आपल्याला असं समजून घ्यायचं आहे की आपण घरची कामं करतो, आपल्याला कोणी मोबदला देत नाही, पण आपल्याला असं समजायचं आहे का आपण जर कोणताही काम केलं ना, आपल्याला कुठून ते अर्निंग मिळत असेल, म्हणजे कुठून तरी पैसा मिळत असेल, त्या गोष्टीकडे आपल्याला थोडंसं फोकस करायचं आहे, तेव्हाच आपली व्हॅल्यू वाढणार आहे, असं आपल्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता मी यूट्यूबमध्ये काम करत आहे. मला कधीच वाटते का माझ्या कधी एक व्हिडिओ जर चालेल आणि जर माझं व्हिडिओ चालेल आणि जर मला तिथून अर्निंग मला थोडासा पैसा मिळेल तर माझी एक व्हॅल्यू वाढणार, असा आपला एक उद्देश आहे. आणि एक अभ्यास बी चालू आहे आणि एक थोडासा मला वेळ मिळाला तर मी व्हिडिओ करत आहे. पण आपल्याला स्वतःच्याकडे बी लक्ष द्यायचं आहे, कुठून पैसा मिळेल त्याच्याकडे फोकस करायचं आहे आणि अभ्यासकडे बी लक्ष द्यायचं आहे. म्हणजे आणि आपली जिम्मेदारी, आपल्या घरचे जे फॅमिली आहे त्यांच्याकडे बी लक्ष द्यायचं आहे. म्हणजे असं नाही की सगळ्या गोष्टी मॅनेज करून सगळ्या असं करायचं आहे की मला कुठून दोन पैसा हातात येऊ शकते, अशा ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. जर आपण अशा गोष्टीकडे लक्ष देऊ ना तेव्हाच आपली स्वतःची व्हॅल्यूसुद्धा वाढवू शकतो. कारण की कोणी कोणी कोणाकोणाची इज्जत नसते, कोणाकोणाची व्हॅल्यू नसते, कोणा व्यक्तीची किती घरची कामं करत असताना त्या व्यक्तीची व्हॅल्यू नसते. त्यासाठी आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, स्वतःच्या जिम्मेदाऱ्या पूर्ण करायच्या आहे आणि स्व जिम्मेदारी ज्या होऊन आपल्याकडे त्यासाठी स्वतःकडे बी लक्ष द्यायचे आहे. दोन पैसा कुठून येईल त्याकडे लक्ष द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे लक्ष द्यायचे आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. जर तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. जे कोणी व्यक्ती ज्या व्यक्ती घरच्या कामामुळे कोणत्या गोष्टीपासून वेतांग आहेत किंवा खूप दुःखामध्ये आहेत, जर व्यक्ती तुम्ही जर लाईक करा किंवा सबस्क्राईब कराल, जर तुम्ही जर फुल वॉच कराल तर कसं कोणत्या व्यक्तीपर्यंत तो पोहोचू शकणार. आणि ज्या हा व्हिडिओ जर बघेल बघणार तर त्या व्यक्तीला थोडंसं मोटिवेशन व्हिडिओ मोटिवेशन वाटणार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय.